शिरपूर येथे आमदार अमरीशभाई पटेल यांची दहा मे रोजी जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघ पंचवार्षिक निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिनाताई विजयकुमार गावित यांच्या प्रचारार्थ आमदार अमरीशभाई पटेल यांची दहा मे रोजी सायंकाळी सात वाजता पित्रेश्वर कॉलनी, गरबा ग्राउंड, शहादा रोड येथे जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, नंदुरबार लोकसभा निवडणूक प्रमुख तुषार रंधे, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, शिरपूर विधानसभा निवडणूक प्रमुख के डी पाटील, शिरपूर तालुका अध्यक्ष किशोर माळी, सांगवी मंडळ अध्यक्ष सत्तारसिंग पावरा, शिरपूर विधानसभा प्रभारी हेमंत पाटील, भाजपा ओबीसी प्रदेश सचिव श्यामकांत ईशी, पदाधिकारी व अनेक मान्यवर यांची उपस्थिती राहील. यावेळी नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन शहर अध्यक्ष चिंतनभाई पटेल व पदाधिकारी यांनी केले आहे.